राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न गंभीर असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. ज्याला त्याला त्याच्या मागणीप्रमाणे आणि त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावं, त्यात आमचं दुमत असण्याचं कारण नाही, असं ajit pawar म्हणतात. जे कोणी यातून राजकारण करत असतील त्यांना आवर घालण्याची गरज आहे, असंही त्यांनी म्हटलं. अजित पवारांच्या भूमिकेनंतर मंत्री आणि obc नेते छगन भुजबळांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव कार्यक्रम नाहीये, असं भुजबळ म्हणतायत. तर अजित पवारांनीही आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय. जातीय सलोखा राहावा म्हणून आपण बोललो, असं ajit pawar म्हणाले.
माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका. मित्रांनो, मी राजकारण करत असताना मी जात पात नातं भूत बघत नाही, माणूस बघतो आणि मदत करतो. इथं काय होतं, काही काही लोक वेगवेगळ्या पद्धतीनं जातीचं खूळ डोक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकालाच रिस्पेक्ट दिला पाहिजे, ज्याला त्याला त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे किंवा त्यांच्या एकंदरीत आर्थिक परिस्थितीप्रमाणे आरक्षण वगैरे मिळावं याबद्दल आमचं कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याच्यातून काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, त्याला कृपा करून आपण आवर घातला पाहिजे.
तर ठीक आहे, त्यांचं मत आहे. आता मी या संदर्भामध्ये एवढंच सांगू इच्छितो, हे आरक्षण जे आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. जे गरीब आहेत त्यांना आपण फुकट अन्न धान्य अमुक तमुक सगळं देतच असतो. आरक्षणाचा बेस आणि मूळ जे आहे तो आर्थिक शिक्षण, त्याही पेक्षा नंबर एकचा मुद्दा आहे ते सामाजिकरित्या मागास आहेत का, आणि जे सामाजिकरित्या मागास आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
obc मोर्चा.